मस्तपैकी आपण इथे चिकन रेडी केलंय. आम्ही आलो आहे डीमार्टच्या आतमध्ये. आता इथून आपल्याला ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, सागरला ज्या घ्यायच्या आहेत, त्या आपण घेऊयात पटापट.
तुम्ही हे घर पाहू शकता, थोड्या वेळापूर्वी किती अस्वच्छ होतं, आता खूप स्वच्छ केलेलं आहे. सागर प्रत्येक वेळी माझीच वाट बघतोय घर साफ होण्यासाठी. तो कधीच कचरा सुद्धा काढत नाही घरात.
हे नमस्ते guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या सकाळचे 6 वाजता आहेत आणि मी आता आहे आरेच्या जंगलामध्ये. पहिला दिवस आहे माझा रनिंगचा. आज आपण रनिंग करणार आहोत आणि मी प्रयत्न करेल की रोज रनिंगला येण्याचा. बरेच दिवस झाले आपला गॅप पडला होता, पण आजपासून मी ठरवलं आहे की नाही, आपण रनिंगला परत सुरुवात करायची आहे, कारण की आता मला माझ्या हेल्थकडे लक्ष द्यावं लागणार आहे. मी खूप बारीक झालो, मला बरेच लोक बोलतात की बारीक झालं वगैरे, आणि खरंच मी आता आजारी पण होतो, म्हणून रनिंग वगैरे मला स्टार्ट करायचे आहे. अजून सूर्यसुद्धा उगवला नाहीये, पूर्ण अंधार पडलाय. मी केली आहे रनिंगला सुरुवात. आज पहिलाच दिवस आहे म्हणून दम खूप लागतो आणि 1.5 किलोमीटरचं अंतर आपण कव्हर केलंय. आता आपण इथून आतमध्ये जातो वर्कआउटसाठी. ह्या जागेवरती आपण वर्कआउट करतोय. माझा वर्कआउट करून झाला आहे. आता 5 मिनटं मी इथे बसतो, त्यानंतर आपण घरी जाण्यासाठी निघूयात. आणि पाऊस पण पडायला लागला आता थोडा थोडा, सो आपण जाईपर्यंत नाही आला पाहिजे. चला बसूया 5 मिनटं. मी निघालो आहे घरी जाण्यासाठी आणि हे तुम्हाला दिसतंय रेडवाला, इथे असं बांधलं आहे, जे लहान मुलांची ट्रिप वगैरे आली असेल, सो त्यांना डायरेक्शन दाखवण्यासाठी असं शिकवण्यात आलं असेल, मला असं वाटतंय. बाकी सकाळ सकाळी इथे आल्यावरती खूप बरं वाटलं, खूप फ्रेश फील झालं. तुम्हाला सगळ्यांनाही सांगतो, बरेचसे लहान मुलं सुद्धा मला बघतात, सो काहींचे स्कूल दुपारी असतात, पण तरीसुद्धा सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा रोज आता लवकर उठणार आहे आणि नियमितपणे रनिंगला येणार आहे. बाकी हे वातावरण बघा, पूर्ण पावसाचं वातावरण झालंय, आभाळ भरलंय, थोडा थोडा पाऊस सुद्धा पडतोय. हे बघा, इथे सुद्धा एक लावलंय, इथे पण. मी पोहोचलोय घरी. सध्या मी डाळिंब खातोय. मागे मी मशीन लावली होती, सो कपडे मी वाळत घालतो आणि मग आंघोळ करतो. माझी आंघोळ करून झाली आहे आणि मी आता बनवतो आहे चिकन. आज मम्मीला सरप्राईज करूया. सध्या सकाळचे 11 वाजतात आणि मी जेवल्यानंतर लगेच सागरच्या घरी जायला निघणार आहे, कारण की आमचे पेपर येत आहेत आणि एक्झामसाठीची तयारी आम्हाला करायची आहे. तिकडे जाऊन अभ्यास वगैरे करूयात आणि थोडंसं फिरायला पण जाऊयात. हे बघा, इथे मस्तपैकी मी सगळे मसाले ऍड केलेत. याच्यात मी कांदा, टमाटर, मिरची, लसूण, अद्रक वगैरे सगळं पिसून घेतलंय.
मस्तपैकी आपण इथे चिकन रेडी केलंय. अजून हे रेडी झालं नाहीये. 15 ते 20 मिनिटात आपलं चिकन पण रेडी होईल आणि त्यानंतर आपण जेवूयात आणि पटापट निघूयात. जेवून मी निघालोय सागरच्या घरी जाण्यासाठी आणि बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालंय. मी उतरलोय बसमधून आणि पाऊस सुरू झालाय बघ. छत्री उघडूया. आणि मी बुटं घालून आलो आज. मानस भेटले आणि पाऊस थांबलाय भाई आता. मानसने लॅपटॉप घेतलाय. मी आलोय सागरच्या घरी आणि सागर भांडे घासत होता. त्याने लातूरहून येताना भांडे वगैरे आणले होते, कारण की इथे गॅस वगैरे लावलाय. सो आपल्याला काही ना काही बनवण्यासाठी भांड्याची गरज होती. हे बघा, एवढे भांडे सागरने धुतले.
गॅस घेऊन भरपूर दिवस झाले होते, पण भांडे नव्हते. आता एक दिवस मी लातूरून भांडे घेऊन आलो. आता किराणा सामान आणायला मी डीमार्टमध्ये जातोय.
चला निघूयात लवकर. चला, आम्ही आलो आहे डीमार्टच्या आतमध्ये. आता इथून आपल्याला ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, सागरला ज्या घ्यायच्या आहेत, त्या आपण घेऊयात पटापट. आता हे लायटर घेत आहेत आणि त्यात पण हे कन्फ्युज होत आहेत, प्रेस्टीजचं वगैरे काय काय बोलतायत ते. काय बोलतोय लायटरचा?
काय हा? जे चांगले ते उचलायचं आणि घ्यायचं चुपचाप.
माणूस 145च बोलायलाय, तर इथं 99 रुपयाला भेटेल, तर यानं म्हणाले 145.
हा, कुठलं घ्यायचं बोल लवकर.
बिझीच जे 59 ला भेटतंय.
आम्ही आता किड्स सेक्शन मध्ये आलोय आणि इथे आम्ही काहीतरी खेळतोय गेम्स वगैरे. हे बघा, आम्ही ट्रॉली कुठेतरी ठेवले, आम्हाला पण माहित नाही कुठे ठेवले.
भेटत भेटत नाही.
हा, ही बघ, ही ट्रॉली वाटते मला. आपण डाळी साई घेतल्यात. सागर, काय किती बिल होईल आता, काय वाटतंय?
भगवान भरोसे.
फायनली सागरची शॉपिंग करून झाली आहे आणि आपण एवढं सामान घेतलंय बघा. वा, ही गल्ली बघा काय सुंदर दिसते. हा पूर्ण एरिया, इथे खरी दिवाळी आहे असं वाटतंय. आम्ही डीमार्ट वरून येऊन आता इथे घरी बसलोय. आता आम्ही हे जे डब्बे वगैरे आणले होते त्यात सगळे मसाले वगैरे भरतोय. हे बघा, एवढं सामान आम्ही घेऊन आलोय. तिथे आम्ही शेंगदाणे, साखर, चायपत्ती, तेलाचा डब्बा आहे आणि इथे डाळी साई आहे. फायनली आपण जेवढं सामान आणलं होतं ते सगळं ठेवून झालंय. घर जे होतं ते पण क्लीन करून झालंय. हे बघा भाई, किती सुंदर वाटतं आता. इथे सगळा पसारा होता आणि इथे आम्ही सगळं ग्रोसरीचं सामान आणलं होतं ते ठेवलंय. इथे मानसने सुंदर प्रकारे असं तवा वगैरे लावून ठेवलाय. हे बघा, आता आपण बनवतोय व्हेज बिर्याणी, जे आपण ग्रोसरीचं सामान आणलं होतं. आज गॅसचं पण उद्घाटन करूया, कारण की याच्यावरती आपण फक्त मॅगी बनवली होती I think. इथे आपण सगळ्या गोष्टी घेतल्यात, कांदा, टमाटर, बटाटा, मिरची, कोथिंबीर हे सगळं धुवून घेतलंय.
सध्या शेफ Saurabh Jadhav बिर्याणीची तयारी करत आहे. पाहू शकता हे घर आता इतकं स्वच्छ आहे, थोड्या वेळापूर्वी इतकं अस्वच्छ होतं. सागर प्रत्येक वेळी माझीच वाट बघतोय घर साफ होण्यासाठी. तो कधीच कचरा सुद्धा काढत नाही घरात. आम्ही दोघं आल्यावर तिचं घर साफ होतं आणि गॅसवर काहीतरी शिजलं जातं.
चला, आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करतोय. इकडे आपण कांदा, बटाटा, टमाटर, मिरची, लसूण वगैरे सगळं कापून ठेवलंय. इथे एक टोप घेतलाय, ह्यात आपण बिर्याणी बनवणार आहोत. आणि आज मी बनवत नाहीये, सागर बनवतोय. सो त्याच्या पद्धतीची बिर्याणी खाऊन बघूया. चला. फायनली आपली व्हेज बिर्याणी बनवून रेडी झाली आहे. हे बघा, वाव.
आपला गरम गरम भात तयार आहे. सध्या सौरभ शेफ वाढत आहेत आम्हाला. दिवाळी चालू झाल्यापासून हे दोघंही मला भेटले नाहीये. सौरभ सुद्धा गावाला गेलेला, सागर सुद्धा गावाला गेलेला. भरपूर दिवसानंतर असं सागरच्या घरी छोटं गेट टुगेदर झालंय आमचं चालू. आमचा गेट टुगेदर पाहू शकता. हा फूड ब्लॉग झालेला आहे आमचा. तुम्ही जर 24 hour challenge of Nandgaon बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि असे जर चॅलेंजेस करायचे असतील, तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही ते नक्की करण्याचा प्रयत्न करू.
सध्या रात्रीचे 11 वाजता आणि आमचं खाऊन झालंय. मी आता जातोय घरी. सध्या तरी मी या ब्लॉगला एंड करतो. Thank you so much watching. Bye bye, take care.